राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
त्यांची जी ड्युटी ज्यांच्यावर ज्या महिलेवर दुसऱ्या ठेवलेली आहे तिला याची कुठलीही कल्पना नाही. मुळामध्ये पोलिसांचं आगाराच्या आत सुरक्षा करण्याचं काम नाही आहे, आगाराच्या व्यवस्थापनाचं लोकांचं काम आहे. पहिल्यांदा आगार व्यवस्थापनाला निलंबित केलं पाहिजे. त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे, त्यांच्या हलगर्जीपणामुळे हा गुन्हा घडलेला आहे. आता राहिला पोलिसांचा विषय, मी स्वारगेट पोलीस स्टेशनला आलेली आहे त्याचीच माहिती घ्यायला. त्यांना तो आरोपी आयडेंटिफाय झालेला आहे आणि त्याला ते ता तातडीने आत्ताच्या म्हणजे लवकरात लवकर पकडतील असं सांगित सांगण्यात आलेलं आहे पोलिसांकडनं. पण मुळात आगारचं जे व्यवस्थापन आहे, त्यांचे सी सी टी व्ही आहेत, रात्रीचे जे नाईट ड्युटीला लोकं होती, या सगळे हे सगळे तिथं काय करत होते, त्यांची जबाबदारी नाही आहे का की आपल्या इथं काय चाललेलं आहे, कोण आले कोण नाही आले. आणि जो काही हा गुन्हेगार आहे सराईत, तो त्या मुलीला त्या महिलेला बसमध्ये कसा काय घेऊन गेला, त्या बसची चा ड्रायव्हर कोण, त्या कंडक्टर कोण, त्याची चावी कशी मिळाली, ह्या सगळ्याची माहिती घेऊन पुढे बोलणं योग्य राहणार आहे. पण तातडीने आरोपीला अटक करणे आणि ज्यांनी याच्यात हलगर्जीपणा केले ते आगार व्यवस्थापनाला निलंबित करण्याची पहिली माझी मागणी आहे.
तो सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर येते आणि आता असं मागणी केली जाते की राज्य सरकारने लवकरात लवकर महिलांच्या संदर्भात कडक धोरण केलं.